नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये बघत आहात ते आहेत घाऱ्या. तर घाऱ्या ह्या साध्या सुध्या नसून तयार केल्या आहेत गाजरापासून गोड अशा घाऱ्या. तर भोपळ्याच्या घाऱ्या तुम्ही खाल्ल्याच असतील. तुम्ही गाजराच्या घाऱ्या कधी खाल्ल्या आहेत का? आणि खाल्ल्या नसतील किंवा केल्या नसतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, अजिबात किचकटपणा नाही, अगदी साधी सिंपल रेसिपी फक्त आपल्या सोनाली किचनवर. तर चला घाऱ्या करणार आहोत. तर मागच्या वेळेला आमच्या मामीने मला भोपळा दिलता, थोडासा कच्चा होता, तर त्याच मामीने मला दिल्यात गाजरं ढीगभर. तर ह्या वेळेला गाजरं मात्र एक नंबर दिली आहेत. त्यांच्या घरापुढं आहे ती शेत आहे, रान आहे. रान म्हणजे थोडंसं जागा आहे, त्या जागेमध्ये त्या भरपूर असं माळवं लावत असतात आणि त्यामध्येच तिने गाजरं लावलेत भरपूर. सीताफळ, रामफळ, कांदे, घेवडा, पावटा असं भरपूर असं माळवं तिने लावून ठेवलं आहे. थोडक्या जागेमध्ये भरपूर असं तिने मा शेती केली आहे तिथं आणि तिथूनच अशी गाजरं काढून आणली आहेत. कार्यक्रम होता तिथून. आणि आमच्या सासरेबुवानी माझी सूनबाई एक सोनाली किचन चा चालवते म्हणून खास माझ्यासाठी काहीतरी वेगळा पदार्थ करेल म्हणून असे गाजरे आणली रानातून. आणि तीच गाजरे आणल्यानंतर ही लागले खळखळ असं स्वच्छ पाण्यानं धुवून घेत आहे. माती लागली असते आणि एकदम गरगरीत देशी गाजरे आहेत आणि गोड सुद्धा भरपूर होते. तर मागच्या वेळेला आपण भोपळा केलता, तर त्याच रानातून आपण आमच्या मामीच्याच रानातून हे भोपळा आणला होता आणि त्याच रानातून मी आणल्यात गाजरं. आणि घरी आणल्यानंतर जेवढी मला जेवढी पाहिजेत तेवढी मी काढून घेतली आहेत, मोठी मोठी अशी. आणि काढून घेऊन हे आता लागले एका कापडानं स्वच्छ पुसून घेत आहे. म्हणजे पुसली की चांगली खिसता येतात आणि ओलसरपणा राहत नाही, एकदम सुटसुटीत असं किस तयार होतो ह्या गाजराचा. अगदी तुम्हाला मी तयार करताना तुम्हाला वाटेल की मी गाजराचा हलवाच तयार करत आहे, तर तशीच अगदी त्याच पद्धतीने एक सत्तर टक्के प्रोसेस आहे, जराशी बदल आहे. आपण तयार करणार आहोत गाजराच्या घाऱ्या. आणि इथं स्वच्छ पुसून घेत आहे गाजर आणि त्यावरची आता आपण केसर आहे ते स्वच्छ काढून घेणार आहोत. तर मस्त असं हे गाजराची घाऱ्याची चव खूप छान टेस्टी लागते आणि सोपी पद्धत आहे. भोपळा काढायचा, शिजवून घ्यायचा, त्यामध्ये पीठ किती बसतं, जरा चूक चूक आहे होतेच भोपळ्याच्या घाऱ्या तयार करताना. तर ही गाजराचा घाऱ्या करताना अजिबात चूक होणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार, कारण की अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, कोणीही करू शकेल अशी. तर हे गाजरावरच्या आपण इथं केसर असतं त्या गाजरावरचं, देशी गाजर आहे, रानामधूनच डायरेक्ट आणून स्वच्छ धुतलं आहे हे. आणि त्यावरचं आपण सालपाट काढून घेणार आहोत. म्हणजे आपण इथं एक खाल खालून आणि वरून हे बुडकाने शेंडा कटकून घ्यायचा सुरीच्या साहाय्यानं. तर आपण एवढं मोठं कार्य करणार आहोत म्हटल्यानंतर सासूबाईंचा हातभर तर लागतोच आणि त्यांच्या ह्याच्याखालीच हाताखालीच सगळं आपलं सगळं काम चालू असतं. तर इथं गाजरं आता सोलून घेत आहे. तर थोडे कट केलेले गाजरं आमच्या सासूबाईंना खिसायला दिली, तर एकटीच कुठं करतेस, थांब मी पण करतो, असं मला कायमच त्यांचा साथ असते.
तर या बसल्या तिथं किसत त्या आहेत मालिका प्रेमी, त्यांना मालिका बघायला खूप आवडते. त्या मालिका बघत आपलं असं चुटुमुटू मला काहीतरी करून देत असतात. तर खूपच त्यांचं मला हे असते, साथ असते प्रत्येक गोष्टी काय करण्या करण्यासाठी. तर तिने आपलं गाजर खिसून दिलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया कशा पद्धतीने आपण घाऱ्या तयार केल्या. तर आपण पहिल्यांदा हा गाजराचा खीस थोडासा शिजवून घेणार आहोत. त्या शिजवून घेण्यासाठी काय काय प्रोसेस असते ती बघा. तर शेगडीवर ठेवली आहे कढई. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये घालायचा हा गाजराचा खीस. तर गाजरे तर आपण दहा बाराच घेतले होते आणि दहा बारा गाजरामध्ये ताटभर अशा घाऱ्या तयार झालत्या, गोड पुरी तयार झालती. तर हा खीस घालून घेतला आहे कढईमध्ये. तो दोन ते तीन मिनटं असाच परतून द्यायचा. त्यामध्ये गूळ किंवा साखर घालायची नाही. तुम्ही गुळाचा वापर केला तरी चालतो. गुळाचा वापर केला तर खूप छान घाऱ्या तयार होतात. तर गूळ नव्हता, मी साखरेचा इथं वापर केला आहे. तर असं दोन मिनटं मी आलटीपलटी करून घेतल्यानंतर साखर मात्र जरा जास्त वापरावी लागते, कारण की ह्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर आपण हलवा करताना कसं साखरेचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार करत असतो. ह्यामध्ये सुद्धा साखर थोडीशी जास्त घालावी लागते, कारण गव्हाचं पीठ घालून आपण हे मळणार असतो. अगदी घाऱ्याची प्रोसेस असते त्या पद्धतीनंच ही तर सर्व प्रोसेस आहे. आपण घाऱ्यासुद्धा करताना भोपळा किसून घेतला होता, त्याच पद्धतीनं इथं आपण किसून घेतला आहे हा गाजर. आणि किसून हे आता ह्या साखरेमध्ये चांगलं शिजवून घेणार आहोत. साखरेच्या पाकामध्ये एक पाच ते दहा मिनटं थोडंसं आलटी पलटी करून झाकण लावून. तर इकडे शिजत आहे. तर आपण इथं बघा ह्यामध्ये घालायचं साहित्य, विलायची घेतले दहा पंधरा दहा बारा, जायफळ थोडंसं, आणि हे आहे बडीशेप. बडीशेपनं खूप छान टेस्ट येते ह्या पुरीला, एकदम खाताना एकदम खमंग लागते किंवा चव देते बडीशेप. आणि हे घालून आता थोडीशी साखर घातली होती, मिक्सरला चांगली पावडर पूड करून घ्यायची आणि ही पूड आता घालायची ह्या गाजराच्या किसामध्ये. पाकात शिजत आहे, पाकामध्ये शिजलं की छान टेस्ट लागते आणि शिजलं जातो गाजर, चांगलं शिजलं जातं आणि पुरीमध्ये कच्चापण किंवा गाजराचा वास येत नाही त्याचा. तर हे घालून घेतले मिश्रण आणि हे मिश्रण घातल्यानंतर घरभर ह्याचा सुगंध सुटला होता विलायची, जायफळ आणि बडीशेपचा. त्यामुळं आजूबाजूचे विचारतात आज काय मेनू केलाय. तर बघा हे चांगलं मिक्स करून घेत आहे यामध्ये आणि गाजर पण चांगलं शिजत आहे. तर हे शिजण्यासाठी थोडंसं आता झाकण लावून हे वापरून घेऊया एक पाच मिनटं. तर हे घेतले वापरून, ह्याचं झाकण उघडून देऊया आणि हे गाजर पण चांगला शिजलंय. गाजराचा किस थोडंसं पलटी करून घ्यायचं. खूप छान अशी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. बाजारामध्ये सहजरित्या आपल्याला हे गाजर मिळतातच आणि गाजराची पुरी खूप छान टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा असते आणि सहजरित्या उपलब्ध होतात गाजरे आणि हे घाऱ्यासुद्धा सहजरित्या तयार होतात. तुम्ही बघतच असता ही रेसिपी. तुम्हाला कुठं अडचण वाटत असेल तर सांगा, ह्या कुठले तुम्हाला विचारत असेल कुठली ह्यातली गोष्ट तर नक्की मला कमेंट करून सांगा, ताई काय ह्यामध्ये काय कसं करायचं ते. तर हे गाजर आता आपल्याला ताटामध्ये पसरून म्हणजे परातीमध्ये पसरून ठेवायचं थंड होण्यासाठी आणि त्यावर घालायचं. आप तुमच्या आवडीनुसार तुपाचा वापर केला तरी चालतो कमी जास्त प्रमाणामध्ये. मी ह्यामध्ये तूप घातलं आहे, तुपामुळे खूप छान टेस्ट येते या घारीला. तर तूप घालून हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर ह्यामध्ये हळूहळू पीठ घालून ह्याचा गोळा करून घ्यायचा. तर पिठाचा सुद्धा इथं मी अंदाज सांगू शकत नाही, पीठ कमी जास्त लागू शकतं. तर गहू गहू चांगला असलं पाहिजे, त्याचा पोळ्या होईल ह्या हे जर गहू वापरायचं ह्या घारीला, म्हणजे घारी चांगली मऊ होते. तर एवढं मी दोन ते तीन चाळणी हे पीठ चाळून घेतलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला पातळ, घट्ट किंवा कमी घट्ट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कणिक मळू शकता. तर मला थोडंसं मध्यम घट्ट पाहिजे होतं म्हणून हे मी असं मळून घेतलं आहे. आणि हे मळताना थोडंसं पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालतो. म्हणूनच तुम्हाला म्हटलं हे घारी तयार करण्यासाठी, हे ही प्रोसेस तयार करण्यासाठी अजिबात अडचण येणार नाही किंवा बिघडणार नाही, हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीनं सांगते. तर हे गुळामध्ये आणि या गाजराच्या किसामध्ये हे पीठ चाळून घेत आहे आणि जरा पिठाची आवश्यकता लागली म्हणून हे पीठ थोडंसं चाळून घेत आहे. तर साखरेचा किंवा गुळाचा वापर तुमच्या आवडीनुसार केला तरी सुद्धा चालतो. तर थोडंसं पाणी घेतलं आहे. तर पीठ आणि गाजर हे चांगलं दोन्हीसुद्धा जरा सम प्रमाणात घेतलं तर गाजराचा फ्लेवर चांगला येतो आणि घाऱ्या पण छान टेस्टी लागतात. तर पाणी घेऊन चांगलं मर्दून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ह्या पिठामध्ये. आणि तसं भोपळ्याच्या घारीला कसं पाण्याची गरज नसते किंवा गूळ पातळ झाला आणि त्याला पाणी घाला आणि पीठ घाला असं काही भानगड होत नाही यामध्ये. अगदी सर्व आहे ते आपल्या मनाप्रमाणेच होतं सगळं. तर गोळा असा मळून घेतला आहे घटसर असा. आणि हे आता पाण्यानं थोडंसं मर्दून मर्दून हे आपल्याला कसं पातळ पाहिजे असेल, घटसर पाहिजे असेल किंवा असं घट्ट पाहिजे असेल तरी सुद्धा चालतं. तुम्हाला ज्या पद्धतीने चप चपातीची कणिक लागते त्या पद्धतीने तुम्ही हा गोळा मळून घेतला तरी चालतो. आणि ह्यामध्ये तूप घातलं आहे त्यामुळं ह्याला पिठाला एकदम शायनिंग आले, चिटकत नाही अजिबात आणि हाताला सुद्धा हे पीठ चिटकत नाही. तर हे आता ठेवण्यासाठी एक ठेवून द्यायचं आणि अर्धा ते पाऊण तास हे मुरण्यासाठी ठेवलं तरी चालतं. तर सकाळी मळून तुम्ही संध्याकाळी घाऱ्या केल्या तरी सुद्धा चालतात, म्हणजे चांगलं मुरतं हे. तर हा कार्यक्रम सगळा संध्याकाळचा करायचा प्रोग्राम होता आमचा, त्यामुळे एक अर्धा ते पाऊण तास जेवायच्या अगोदर हे मळून ठेवलं आणि जेवून झाल्यानंतर सगळं आवरल्यानंतर आम्ही तासाभरानं हे घाऱ्या तयार करायला घेतल्यात. तर सुरुवात केली आहे घाऱ्या तयार करायला. तर पहिल्यांदा म्हटलं छोटे छोटे गोळे करून पहिल्यांदा लाटून घेऊया अशा पद्धतीने, म्हणून एक लाटंबी अशी लाटून घेतली. तेल ठेवलं आहे गरम करायला आणि ह्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही तळण्यासाठी.
तर पीठ घेतले लावायला, झारा घेतलाय, ठेवायला ताट घेतलं आहे, घाऱ्याचं पीठ आहे आणि आपण लाटून घेत आहोत घारी. तर असा उशीर लागायला लागला म्हणून नंतर एक चपातीचा गोळा घेतला आणि त्या मोठ्या मोठी लातंबी लाटली आणि नंतर त्या वाट्या उठवून आम्ही अशा घाऱ्या तयार केल्या. त्या पद्धतीने पटपट होऊ लागल्या. तर इथं प्रॉब्लेम काय झाला की ह्या शेगडीवर ताव जास्त लागना तेलाला आणि घारी पटपट भाजना किंवा तळना, म्हणून हे जरा शेगडी बाजूला ठेवून आपली रोजची रेग्युलर गॅसची शेगडी आहे ती ओढून घेतली आणि त्यावर कढई ठेवली आणि नंतर त्यावर लागलो तळायला. त्यावर तळ ठेवल्यानंतर घारीसुद्धा चांगली टमटमीत फुगायला लागली आणि पटपट भाजायला लागली. तर वा आणि एकदम मऊ अशा घाऱ्या तयार झाल्यात आणि गोड गाजराच्या घाऱ्या तयार. तर अशा पद्धतीने एक एक गोळे घेऊन लाटायला उशीर लागायला लागला म्हणून मोठ्या चपातीचा गोळा घेऊन आम्ही अशा पद्धतीने नंतर करायला लागलो. छोटे छोटे होत होते पण पटपट होत होते. गॅसवर ठेवल्यानंतर पटपट अशा घाऱ्या फुगायला लागल्या होत्या आणि हे मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायच्या घाऱ्या, म्हणजे सर्व बाजूने चांगल्या तळल्या जातात किंवा आत कच्चं राहत नाही, पीठ कच्चं पीठ खाल्ल्यासारखं लागत नाही, त्यामुळे मीडियम फ्लेमवर चांगल्या अशा तळून घ्यायच्या. तर ह्या बघा छोट्या छोट्या अशा घाऱ्या थापून घेतल्या आणि नंतर त्या छोट्या छोट्या केल्यानंतर चांगल्या टुमटुमीत फुगायला लागल्या. आणि हे साईज जरा अशी मध्यम ठेवायची, चपातीसारखी किंवा जास्त जाड ठेवायची नाही, मध्यम साईजमध्येच ह्या घाऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या लागतात आणि भाजतात पण व्यवस्थित. पातळ केली की कडक होतात आणि खुसखुशीत लागतात पण कडक होतात. जे म्हातारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत त्यांना एकदम मऊ लबलबीत असं खायला मजा येते. तुमच्या घरामध्ये म्हातारी माणसं असतील किंवा लहान मुलं असतील त्यांना शंभर टक्के ह्या घाऱ्या तयार करून द्या, खूपच छान टेस्टी लागतात, एकदम मऊ होतात तयार आणि झटपट अशी रेसिपी आहे ही. तर अशी लातंबी लाटून घेतली आणि दिसताना लाल केसरी कलर दिसत आहे या पिठाचा, कारण आपण तयार केल्यात गाजराच्या घाऱ्या आणि देशी गाजर होतं महत्त्वाचं म्हणजे, आणि देशी गाजराच्या घाऱ्या एकदम जबरदस्त लागतात. आमच्या मामीचा घरापुढं मामीनं आमच्या फरशा घातलेल्या आहेत, म्हणजे ब्लॉक घालतात अंगणामध्ये, मोठं अंगण आहे आणि मग अंगणामध्ये ब्लॉक घालून दिले नाहीत, कारण की तिथं त्यांना आमच्या मामींना माळवं करायचं होतं. छोटेच एक गुंठा जागामध्ये किती तर क-, त्यांनी माळवं लावलं आहे भरपूर, असं त्यांना खूप माळव्याचा आवड आहे. तर कुठंही जायचं असलं कार्यक्रमाला, मी तिथं यायचं असेल तर खास माझ्यासाठी माळव्याची पिशवी त्यांनी बाजूला काढून ठेवतात की आमच्या सोनूला द्यायचं आहे म्हणून. तर कुठलं वांगे असू दे, पावटा असू दे, कोणतीही वस्तू असू दे, तर माझ्या नवऱ्याशी कायम ती वेगळं आणतातच. तर thank you मामी, खरंच तुम्ही मला कायम हे करतासा. तर इथं बघा टुमटुमीत आपल्या घाऱ्या इथं फुगत आहेत, लालसर अशा घाऱ्या आपण काढून घेत आहोत आणि गुळामुळे लगेचच भाजल्या जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम ही जरा मीडियम ठेवायची आणि त्या मीडियम फ्लेमवर चांगलं तळून घ्यायचं.
तर असे कार्यक्रम जरा संध्याकाळचं करायला घेतले की बरं पडतं. लहान मुलं नसतात किंवा कोण जेवण द्या, हे करा ते करा, कोणतं आलं गेलं असं नसतं. संध्याकाळचं कसं एक मार्गी हे आपलं काम होतं. तर आमच्या इथं सासूबाई तळून घेत होत्या, मी तर लाटून देत होतो. आमच्या दोघींचं असं काम चालूच होतं. तर करता करता त्यांना मोमो खायला दिलती, खूप छान झालते म्हणल्या, गरमागरम खूप छान लागतात. तर तुम्ही कुठं ट्रिपला किंवा देवाला कोणत्या कार्यक्रमाला जाणार असाल तर तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने घारी तयार करा. बाजारामध्ये सहजरित्या हे गाजरे मिळतातच आपल्याला. भोपळ्याच्या जेवढं कष्ट लागतं त्याच्या निम्म्यानं सुद्धा कष्ट हे गाजराच्या घाऱ्या करताना लागत नाही. कोणीही ह्या गाजराच्या घाऱ्या करू शकतात. तर ही माझी चिमुकली जिजा आणि श्वेता म्हणजे माझी पुतणी आलती. तर गरमागरम वास सुटल्यानंतर खाली आल्यानंतर मला म्हणली काय केली तर हे घारी खाल्या खाल्या म्हणली मस्त झाल्या, गोड एकदम. तर हे तर आमचं काम चालूच आहे. तरी आठ नऊ भोपळ्यामध्ये भरपूर अशा घाऱ्या तयार झाल्या आहेत. कुठं तुम्हाला कार्यक्रमाला किंवा कुठं ट्रिपला जायचं असेल तर ह्या पद्धतीने नक्कीच घाऱ्या करून घेऊन जावा. खूप छान टेस्टी मऊ. तर पिठाचा वापर तुम्ही जो पोळ्याला करतात त्या पिठाचा वापर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साखरेचा गुळाचा वापर जरा जास्त करावा लागतो ह्या घारीला. आणि अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत घाऱ्या तुम्ही पण तयार करा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या सोनाली किचनला फॉलो करा. आपल्या इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओ आहेत, तिथंसुद्धा मला फॉलो करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूपच फायदेशीर आहे. गाजराच्या घाऱ्या पौष्टिक, हेल्दी, पटपट होणाऱ्या. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब जाता करून जावा आणि असंच आपलं सोनाली किचन पाहत राहा. धन्यवाद.